नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घटस्थापनेमध्ये आपण जे सप्तधान्य घेत असतो त्यामध्ये कोणते धान्य अतिशय शुभ मानले जाते, कोणते धान्य आपण घेऊ नये, त्याचप्रमाणे कोणकोणती धान्य आपण यामध्ये वापरावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे शुभ मानले जाणारे धान्य कोणते आहे आणि ते वापरल्यामुळे आपल्याला काय परिणाम दिसून येतात याची माहिती आपण इथे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व काही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर घटस्थापनेमध्ये आपण सात प्रकारचे धान्य निवडत असतो, त्याला आपण सप्तधान्य असे म्हणतो. काही काही ठिकाणी नऊ धान्य निवडले जातात, काही ठिकाणी पाच धान्याची निवड केली जाते. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सप्तधान्य घेतलेले अतिशय शुभ मानले जाते आणि या सप्तधान्यांमध्ये जव, तीळ, धान, मूग, बाजरी, चणे आणि गहू यांचा समावेश प्रामुख्याने होतो. शास्त्रानुसार धान्य हे ब्रह्मदेवाचे स्वरूप मानले जाते आणि असे मानले जाते की जर धान्याचे अंकुर दोन ते तीन दिवसांमध्ये उगवले असतील तर मात्र ते शुभ संकेत मानतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सप्तधान्यामध्ये वापरले जाणारे जव हे अधिक महत्त्व प्राप्त करून घेते. जवामुळे आपल्या घटस्थापनेत पूर्णत्व येते आणि त्यामुळे आपली घटस्थापना देवांपर्यंत पोहोचते. तर हिरवे जव म्हणजे शांतता, समृद्धी आणि प्रगतीचे प्रतीक मानले जाते. त्याचप्रमाणे जव हे ब्रह्मदेवाचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे त्याला अतिशय महत्त्व दिलेले आहे. त्यामुळे पौराणिक कथेनुसार ज्या वेळेला ब्रह्मदेवाने विश्वनिर्माण केले होते त्यावेळेला पहिले वनस्पतीचे पीक हे जव होते, त्यामुळे त्याला अधिक मान्यता प्राप्त झालेली आहे, त्याला शुभ मानले जाते आणि प्रत्येक पूजा सेवा कार्यांमध्ये जवाचा वापर आवर्जून केला जातो. आणि त्यामुळेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेत जवाची पूजा केली जाते आणि त्याचप्रमाणे जव हे विश्वाचे प्रतीकसुद्धा मानले जाते, त्यामुळे जवाला अतिशय महत्त्व दिलेले आहे. आणि त्याचमुळे प्रत्येक देवी देवतांच्या कार्यामध्ये, सेवांमध्ये जव अर्पण करण्याची प्रथा आहे. महादेवांच्या आपण ज्या वेळेला श्रावणामध्ये सेवा करत असतो त्यावेळेला जव हे आवर्जून अर्पण केले जाते, कारण जव अर्पण केल्यामुळे ती पूजा, ती सेवा देवांपर्यंत पोहोचत असते आणि देवाला ती सेवा मान्य असल्यामुळे आपल्या ज्या काही अडचणी असतील किंवा आपण ज्या कारणासाठी आपण ही सेवा करत आहोत ती सेवासुद्धा सफल होते आणि त्याचे फळसुद्धा आपल्याला निश्चित मिळत असते. त्यामुळे जवाचा वापर आवर्जून प्रत्येक सेवेमध्ये, प्रत्येक पूजामध्ये आणि प्रत्येक देवतांना अर्पण करण्यासाठी केला जातो. त्याचप्रमाणे धार्मिक विधी करण्यासाठी किंवा होम हवन करण्यासाठी सुद्धा जवाचा प्रामुख्याने वापर केला जातो. असे हे जवाचे अतिशय महत्त्वाचे फायदे आहेत आणि जव हे अतिशय शुभ मानले जात असल्यामुळे ते नवरात्रीमध्ये आपल्याला धान्यांमध्ये सप्तधान्यांमध्ये अवश्य घ्यायचे आहे, जास्तीत जास्त प्रमाणात घ्यायचे आहे आणि ते धान्य आपल्याला नवरात्रीमध्ये उगवायचे आहे. आणि एवढे शुभ मानले जाणारे हे धान्य आपल्याला नवरात्रीमध्ये घ्यायचेच आहे आणि हे असेल तरच आपले घट पूर्ण होतात आणि घटस्थापना सफल होते. त्यामुळे आपल्याला जव हे आवर्जून घ्यायचं आहे. दुसरी धान्य एखादी कमी पडली असतील तरी चालेल, परंतु जवाचा वापर आपल्याला अवश्य करायचा आहे. त्यामुळे काय होणार आहे तर आपल्या घरातील आर्थिक प्रगती सुधारायला सुरुवात होणार आहे आणि आपल्याला देवी मातेचा आशीर्वादसुद्धा मिळणार आहे आणि घरातली समस्या किंवा दरिद्रता कायमची निघून जाणार आहेत, अडचणी सगळ्या संपणार आहेत आणि आपल्याला भरभरून देवांचा आशीर्वाद मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येक घटस्थापनेत आपण जवाचा वापर करायलाच पाहिजे. तर ही होती छोटीशी माहिती आणि माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.